उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर खडबडून जाग आलेल्या ठाणे महानगरपालिका प्रशासनाने शहरात बेकायदा बांधकामापाठोपाठ आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रातील सर्व व्यावसायिक बांधकामांवरती हातोडा मारण्याची तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून येथील सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचे महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे तसेच या ठिकाणी ध्वनिक्षेपक, फटाके, बँड वाजवण्यास प्रतिबंध करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ठाण्यातील येऊर परिसरामध्ये हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग येतो. हा परिसर पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात येतो. असं असले तरी या भागामध्ये हॉटेल, धाबे आणि बेकायदा बांधकामांचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतो. येऊरमध्ये अनधिकृत व्यावसायिक बांधकामे आहेत. येथे जेवणावळी, विवाह, पार्टी इत्यादी समारंभ होत असतात. अपरात्रीपर्यंत मोठ्या आवाजामध्ये ध्वनिक्षेपक, बँड, फटाके वाजवले जातात. त्याचा परिणाम वन्यजीवांवरती होतो. या सर्व गोष्टी पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात प्रतिबंधित असतानाही येऊरमध्ये असे प्रकार सुरू आहेत. त्यावरून महापालिका, वनविभाग आणि पोलिसांच्या कारभारावरती सातत्याने टीका होत असून या टीकेनंतर आता हे प्रकार तातडीने थांबवण्याचा निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतला आहे. त्याचाच एक भाग म्हणून येऊरमधील सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचे महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे तसेच या ठिकाणी ध्वनिक्षेपक, फटाके, बँड वाजवण्यास प्रतिबंध करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. शहर विकास विभागाने येऊर येथे निवासी बांधकामांसाठी परवानगी दिली आहे. या बांधकामाचा वापर व्यावसायिक करण्यासाठी होतो का याची पाहणी या सर्वेक्षणात करण्यात येणार आहे. सर्व अनधिकृत व्यावसायिक आस्थापना बंद करण्याच्या नोटिसा पाठवण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. येऊरमध्ये महापालिका, वनविभाग आणि पोलीस यांची संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे. येऊरसाठी समन्वय समिती स्थापन होणार असून येऊर या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रामध्ये विविध समस्या आहेत. या क्षेत्राचं संरक्षण करण्यासाठी येऊरचे सर्व यंत्रणांमार्फत सुनियोजित व्यवस्थापन व्हावे यासाठी महापालिका आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समिती स्थापन करण्याची सूचना रोहित जोशी यांनी केली आहे. त्यानुसार महापालिका, वनविभाग, पोलीस, महसूल, स्वयंसेवी संस्था, वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती लवकरच स्थापन करण्यात येईल असं आयुक्त राव यांनी म्हटलं आहे.